Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शेतकऱ्यांना आले झीरो वीज बिल. महायुती सरकारनं सादर केलेल्या अर्थसंकल्पात राज्यातल्या विविध समाज घटकांसाठी वेगवेगळ्या योजनांची घोषणा केली होती. यापैकीच अर्थसंकल्पात घोषित करण्यात आलेली आणखी एक मोठी योजना म्हणजे मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना. या योजनेची खरोखर अंमलबजावणी झाली का? शेतकऱ्यांचं वीज बिल माफ झालं का? मोफत वीज मिळतीये का? पाहुयात सविस्तर. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, तुम्ही पाहत आहात Nagar News 24. मित्रांनो, 28 जून रोजी सादर केलेल्या अर्थसंकल्पात राज्यातील शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024ची घोषणा केली. याद्वारे शेतकऱ्यांवर येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्याचं शासनानं ठरवलं असून राज्यातील 44,03,000 शेतकऱ्यांना 7.5 अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेती पंपांना पूर्णतः वीज पुरवली जाईल. याकरता 14,760 कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येतील असं नियोजन करण्यात आलंय. या योजनेनुसार आता कार्यवाही चालू झाली आहे. शासनानं हे प्रत्यक्षात उतरवलंय. महायुती सरकारनं सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांना 0 रुपयांची वीज बिले येणं सुरू झाले. त्यामुळे आता या सरकारनं दिलेला शब्द पाळलाय, शब्द दिला पूर्ण केला अशी भावना शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जाते. महायुती सरकार हे शिवरायांच्या विचारांचे रयतेचे सरकार असून शेतकऱ्यांच्या भावना जपणारे आणि त्यांच्यासाठी काम करणारे सरकार आहे अशी भावना नागरिक व्यक्त करतायत. विशेष म्हणजे या योजनेअंतर्गत राज्यातल्या 7.5 HP पर्यंत शेतीपंपांचा मंजूर भार असलेल्या सर्व शेतीपंप ग्राहकांना म्हणजेच शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळतोय.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.